नमस्कार आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर पाहूयात महत्वाची बातमी गुलटेकडीतील टी एम व्ही कॉलनीत ऐंशी वर्षीय ज्येष्ठ नागरिकाच्या घराचा जबरदस्तीने ताबा घेण्याचा प्रयत्न पोलिसांच्या उपस्थितीत झाल्याने खळबळ उडाली आहे या प्रकरणात प्रत्यक्ष घटनास्थळी उपस्थित राहून अनावश्यक हस्तक्षेप केल्याप्रकरणी पोलीस शिपायाला थेट सेवेतून निलंबित करण्यात आले विशेष म्हणजे संबंधित कर्मचाऱ्याची नियुक्ती मुख्यालयात आहे मात्र स्वारगेट येथील पाडकाम प्रकरणात त्याची उपस्थिती अणहस्तक्षेप आढळून आल्याने ही कारवाई करण्यात आली समीर जगन्नाथ थोरात असे निलंबित पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे मुकुंदनगर लगतच्या गुळटेकडी परिसरातील टी एम व्ही कॉलनीत तक्रारदार ऐंशी वर्ष ज्येष्ठ नागरिकाचा दोन मजली बंगला आहे या जागेबाबत बिल्डर देवेश जैन यांच्याशी व्यवहार झाला होता याबाबत कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे मात्र त्यापूर्वीच बिल्डरने जबरदस्तीने घराबाहेरील भिंतीचे पाडकाम केले या प्रकरणी बिल्डर जैन यांच्यासह स्वारगेट पोलीस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे आता प्रकरणात कर्मचारी समीर थोरात निलंबित करण्यात आले आहे घटनेच्या वेळी थोरात घटनास्थळी उपस्थित असल्याचे समोर आले थोरात यांची नियुक्ती पोलीस मुख्यालयात असतानाही ते स्वारगेट परिसरात सुरू असलेल्या पाडकामावेळी तिथे हजर होते या प्रकरणात त्यांचा अनावश्यक हस्तक्षेप आढळून आला याबाबत परिमंडळ दोनचे चे पोलीस उपायुक्त मिलिंद मोहिते यांच्या कार्यालयाकडून अहवाल प्राप्त झाल्यानंतर उपायुक्त राजलक्ष्मी शिवणकर यांनी थोरात यांच्या निलंबनाचे आदेश दिले महाराष्ट्रातील दिल महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा